नमस्कार मित्रांनो, आपण आज वडोद गाय बाजारमध्ये आलेलो आहे. गाय बाजार दाखवून देऊ सगळा. शेठ आपल्याला ही शेटची दावण पण दाखवून द्या
हा, लावून जाऊ
आणि शेठ आपल्याला गाय बाजार आता माहिती देणार आहेत. तर शेठ, दाताला किती?
तू सांग, माहिती नाही मला बी.
हा, सहा दहा ते.
दाताला किती? दाताला सहा आहे.
हा
आणि याच्या खाली आहे का काही?
हा, गंजले गोरा आहे खाली.
गोरा आहे याच्या खाली.
दोन दिवस झाले जमीन.
आणि दूध काय किती?
दूध चालू बारा बारा.
बारा बारा लिटर दूध चालू आहे सकाळ संध्याकाळ. आणि कोणती जाती प्युअर आहे?
ही जर्सी प्युअर. याच्या
प्युअर आहे, काही टक्के बक्के नाही, एकदम प्युअर याच्या आहे.
नाही,
पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली याची आता?
याची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त युवांमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होईल.
मागून दाखवून द्या.
साठला देऊन टाकू म्हणा.
साठला देणं आहे. मागून दाखवून द्या. खूपच चांगली दिसायला.
क्वालिटी वाज आहे.
क्वालिटी गाव एकदम. पिल्लू पण दाखवून द्या ती.
काय बोलायचे?
ती पिल्लू ती का
अरे पिल्लू निकल रे भैया. सोडव कलीम शेट, सोडा ना.
दाताला किती?
सहा आहे, सहा.
दाताला सहा आहे. आणि याच्या खाली काय?
गोर आहे त्याच्या खाली.
याच्या खाली गोर आहे. दुधाबद्दल माहिती?
पंधरा सोळा लिटर आहे.
पंधरा सोळा लिटर दूध आहे. आणि कोणती जातची ही पण?
ती बी याच्यापच आहे.
प्युअर याच्या आहे.
नंबर घ्या शेट.
किंमत सांगायला पन्नास हजार, द्यायला चाळीस आहे.
सांगायला पन्नास आहे, देणं चाळीसला आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर शहाऐंशी ट्रिपल झिरो पाच सतरा अठ्ठ्याण्णव.
हां,
हा?
पाच सतरा अठ्ठ्याण्णव.
पलीकडे नाही नाही, ती दिली.
ती विकली का?
ती ती
वासरे बी भेटते आमच्याकडे.
बावीस हजार बावीस
दाखवून द्या ना त्याला, द्या ना.
बावीस हजारला विकली, पाहू शकता तुम्ही.
मध्ये ऐकली ती.
बावीस हजारात इकली.
चांगली.
बावीस हजार.
तर शेट, दाताला किती?
करतात
सहा आहे, सहा.
साधा साधा ते. आणि दुधाबद्दल काय माहिती?
वीस लिटर.
वीस लिटर दूध आहे. सकाळ संध्याकाळ वीस वीस लिटर दूध आहे. याच्या खाली काय?
गोर आहे तिच्या खाली.
गोर. याच्या खाली पण गोर आहे. आणि प्युअर याच्या का टक्क्यामध्ये?
प्युअर
प्युअर याच्या पाहू शकता तुम्ही. याची काय किंमत ठेवली आपण?
याची सांगायला पासष्ट आहे, द्यायला पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये देणं आहे, सांगायला पासष्ट आहे. तर पिल्लू दाखवून द्या तिचा, मागून पण दाखवून द्या ही गाय.
बस, कमी किंमत सांगितलेली लोक येते मग काय
पूर्ण दाखवून द्या खाली.
नव्वद सांगू राहिला.
हा, हिच्याबद्दल घेऊ आता माहिती.
तिची घ्या.
हा, ती द्या.
झाड झाला.
नंबर सांगा.
तर मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेटपाशी नेहमी गाय उपलब्ध असतात. ती तिन्ही गाय शेटपाशी दाखवून द्या तिन्ही गाय.
तीनों भी अपने
तर शेट, दाताला किती?
चार दांत भैया.
दाताला चार आहे. दुधाबद्दल माहिती?
ये इसकी पंचचालीस में बोले हुए, पैंतीस हजार से दे देंगे.
हां, पंचेचाळीस बोलले. आणि दूध दूध किती आहे?
पाच पाच लीटर.
सकाळी पाच, संध्याकाळी पाच.
पहले से पहले से
सकाळी पाच आणि संध्याकाळी पाच पाच लिटर दूध येईल. आणि पाडून का ह्याची?
नहीं, आता पंद्रह दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी येईल, पाहू शकता तुम्ही. तर शेट, किती सांगितली याची किंमत?
इसके बोलने की चालीस है, पैंतीस में दे देंगे.
पैंतीस हजार रुपये का देना है, ये देख सकते हैं.
चार दांत है, चार दांत है.
ही दुसरी गायबद्दल माहिती घेऊया. तर शेट, ही दाताला किती?
ये भी चार, ये छह दांत है.
ही सहा दात आहे. आणि हिची
ये लावन लावन
लावांची पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती?
पैंतीस हजार में बोले इसके, तीस हजार आज दे देंगे.
पैंतीस हजार रुपये किंमत, पैंतीस पस्तीस हजार रुपये किंमत आहे.
तीन तीन लीटर दूध.
तीन तीन लिटर दूध येईल आणि तीस हजारला ते नाही. ही
इसकी बोलने के पचास है,
सांगायला पाहिजे असे. आणि दाताला किती?
पंचेचाळीस साधा है.
दाताला सहा आहे. आणि दुधाबद्दल माहिती?
एक टीम को साढ़े आठ लीटर दूध देती है.
एक टाइमला आठ लिटर दूध देते, दोन टाइमचं सोळा लिटर दूध आहे.
हाँ,
आणि शेट प्युअर याच्या काही काय
प्योर एच एफ. याच्या खाली वासरी.
वासरी पाहू शकता तुम्ही, वासरी पण दाखवून द्या. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
ते नंबर तुम्हाला माहिती आहे ना, आता तुम्हाला नाव नंबर आता तुम्ही कॉल केला तुम्हाला
शेटचा नंबर घेऊन घ्या, त्र्याण्णव छप्पन त्र्याऐंशी पंचावन्न त्र्याऐंशी. शेट पालचे, शेट नेहमी वडोद बाजारला येतात. मागून दाखवून द्या सगळे गाया.
पीछे से बता दूंगा भाई.
शेटला तोडका जातात. शेटचं नाव बाबा पाटील आहे. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटची धावण दाखवून द्या. आणि शेट आपल्याला गायबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती?
दाताला चार.
दाताला चार.
हा, दहा बारा रोज बाकी.
दुधाबद्दल माहिती? दहा बारा रोज बाकी. दुधाबद्दल माहिती?
पहिल्या झोपायला आठ नऊ आठ नऊ लिटर दूध काढले.
पहिल्या झोपाला आठ नऊ आठ नऊ लिटर दूध आहे. आणि शेट
तिचे सांगायला पंचावन्न हजार आहे.
प्युअर सांगाल पण पंचावन्न हजार आहे.
हा, याच्यात याच्यात पासष्ट टक्के.
याच्या का प्युअर याच्या आहे का? पासष्ट टक्के याच्या पाहू शकता तुम्ही.
दाताला बी चारच आहे.
दाताला बी चारच आहे. तर शेट काय किंमत ठेवली ती?
तिचे सांगायला पंचावन्न आहे, तिच्यात कमी जादा व्यवहारात बसला माणूस.
बसल्यावर कमी जास्त होणार आहे. हे गायबद्दल माहिती घ्या.
ही दोन दात वासरी आहे.
ही दोन दात वासरी. हिच्या हिची काय सांगितले?
हिचे हिचे सांगायला पन्नास हजार आहे.
सांगायला पन्नास हजार आहे. आणि प्युअर आहे का ही पण?
प्युअर याच्या बी पासष्ट टक्के.
हे पासष्ट टक्के प्युअर याच्या आहे. आणि हिला किती दिवस बाकी?
याला दहा बारा रोज बाकी.
हिला दहा बारा रोज बाकी अजून. तर ही तिसरी गायबद्दल माहिती घेऊया आता. तर शेट हिची काय सांगितली?
याची बारा तेरा रोज बाकी.
बारा तेरा रोज ही बाकी आहे. दाताला किती?
दाताला साई.
दाताला सहा आहे. आणि दुधाबद्दल माहिती?
ते पहिले झोपेला आठ नऊ आठ नऊ लिटर दूध काढेल एक टायमाला.
पहिल्या झोपाला आठ नऊ आठ नऊ लिटर दूध काढेल.
हा,
आणि काय किंमत ठेवली आपण?
तिथे सांगायला साठ आहे.
सांगायला साठ आहे.
हा, तिच्या व्यवहारामध्ये कमी जादा होऊन जाईल.
तिची पण व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. हे गावाबद्दल माहिती घेऊया आता. शेट ही ही दोन दात वासरी आणि गाभण आहे का खाली?
ती वासरी दोन लाख. तिथे सांगायला पंचेचाळीस हजार, दहा बारा रोज बाकी जणांना.
तिला पण दहा बारा रोज बाकी आहे. आणि दुधाबद्दल काय माहिती?
पंचेचाळीस आहे, महिला रोज आहे.
पहिला रोज पंचेचाळीस.
हा, दहा दहा लिटर दूध चालेल तिचे पण चालली.
दहा दहा लिटर दूध चालणार आहे तिला. काय किंमत ठेवली?
तिथे सांगायला पंचेचाळीस आहे, कमी जादा होऊन जाईल.
हां, देणं कितीला आहे? व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. हे दाताला किती?
दाताला पूर्ण होईल.
करदात होईल. आणि दुधाबद्दल काय माहिती?
तिथे सांगायला चाळीस हजार आहे.
सांगायला चाळीस आहे.
पहिल्या चौकाला दहा दहा लिटर पेढे देईल.
मागवते पण दाखवून द्या.
अरे कुठे आले कुठे?
दुसऱ्या. आणि काय किंमत ठेवली याची?
इथे सांगायला चाळीस हजार आहे.
चाळीस.
हो, काय होतं तलडे भाव नाही.
दिवाणी
राम राम.
दिवाणीचं भेट.
पुरा पाच टक्के याच्यातच ब्रँड आहे पुरा.
पुरा याच्यातलं जे पासष्ट टक्के. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. सत्त्याण्णव सहासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न.
जरा पुढून दाखवून द्या थोडं गाय.
पुरा काय एच एफचा ब्रँड आहे पुरा.
पुढून दाखवून द्या.